तारदाळ येथील सन्मती विद्यालय ते दत्त मंदिरपर्यंत गतिरोधक बसवण्यासाठी मनसेने केली मागणी. निवेदनाची दखल घेत बांधकाम विभागाचे शाखा अभियंता यांनी केली पाहणी. हातकणंगले तारदाळ मुख्य रोडवरती सन्मती हायस्कूल ते दत्त मंदिर या ठिकाणी तीव्र स्वरूपाची दोन वळण आहेत. सदरच्या ठिकाणी रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता करण्यात यावी, या मागणीचं निवेदन मनसे तालुका उपप्रमुख प्रमोद परीट यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे शाखा अभियंता SA Maske यांना देण्यात आलं. तारदाळ हातकणंगले मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असून आवाडे पार्कमधून इचलकरंजीकडे जाणाऱ्या मालवाहतूक वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे. या मुख्य रस्त्याच्या ठिकाणी अनेक वेळा लहान मोठे अपघात झालेले आहेत. इंटरनॅशनल स्कूल व सन्मती विद्यालय अशा दोन मोठ्या शाळा या ठिकाणी आहेत. यामुळे स्कूल बस व विद्यार्थ्यांची वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे. तरी आपल्याकडून रस्ता सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या दिशादर्शक फलक, रबरी गतिरोधक, कॅट आईज अशा सर्व गोष्टीची पूर्तता तात्काळ करण्यात यावी, या मागणीचं निवेदन उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग हातकणंगले यांना देण्यात आलं आहे. या रोड संबंधित शाखा अभियंता VA Maske यांच्याबरोबरच मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी कामासंदर्भात सविस्तर चर्चा केली. याची दखल घेऊन मस्के यांनी तात्काळ जागेवरती येऊन पाहणी केली. अशा गंभीर बाबीकडे वरिष्ठांच्या बरोबर चर्चा करून योग्य ती कार्यवाही लवकरच करण्यात येईल, असे मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी उपतालुका प्रमुख प्रमोद परीट, तारदाळ शहर प्रमुख कुलदीप हवालदार, उपशहर प्रमुख संदीप माने, शहर सचिव विश्वनाथ पाटील, बंडा कोळी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.